सगळ्यांनी खाली बसायचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज की. हार घेऊन यायचा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं. स्टेजवर जास्त कोणी वरती येऊ नका. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी त्यांना विनम्र अभिवादन करण्यात.
झालेला आहे.
नाही, घेतो म्हणले, त्याबाबतचं ते घेतो म्हणले. कारण आपण मागणी केली होती की आरक्षण मिळेपर्यंत मराठ्यांना सगळ्या सर्व क्षेत्रातलं, शैक्षणिक क्षेत्रातलं आरक्षण मोफत करा आणि मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत नोकर भरतीही करू नका. नोकर भरतीच्या बद्दल तर आमचं आजच बोलणं झालं की तुम्ही नोकर भरती शिक्षकाची त्याची काढली तर हे असं कसं होऊ शकतंय? आणि तुम्ही तर सांगितलं होतं की आम्हीच सांगितलं होतं त्यांना, तुम्ही आम्हाला लोकांच्या गोरगरिबांच्या लेकराच्या पोटावर पाय नाही द्यायचा. तुम्हाला जर नोकरी भरती करायची असेल तर तुम्ही करावी, परंतु मग आमच्या जागा राखीव ठेवल्या पाहिजे. तर त्यांनी त्यावेळेस हा म्हणले होते. आज त्यांनी पुन्हा सांगितलं की आम्ही जागा राखीव ठेवणार.
दादा, मंडल आयोगाच्या माध्यमातून मंडल आयोगाला चॅलेंज करताय, तुम्हाला ओबीसी आरक्षण कसं भेटलं असं छगन भुजबळ म्हणाले.
मंडल आयोगाला
ते येड आहे, त्याला काय कळत आहे?
त्याला आम्ही काय म्हणतोय हे समजून घेत जा की तुम्ही 3 वेळेस आमचं आरक्षण घालवलंय, आता पुन्हा पुन्हा त्या वाटेवर तुम्ही येऊ नका. आम्हाला गोरगरीब ओबीसी बांधवांचं वाटोळं करायचं नाही, पण त्यांनी सुद्धा कुठंतरी गोरगरीब मराठ्यांसाठी थांबलं पाहिजे. एवढे विषारी विचार आणि एवढा आकस एखाद्या समुदायाविषयी जातीविषयी नसला पाहिजे. कारण आपण मंत्री आहेत आणि आपण घटनेच्या पदावर बसलेले आहे. तो जर वारंवार तेच करत राहिला तर आमचा नाविलाज आहे, आम्हाला मग चॅलेंज करावंच लागेल. तुम्ही आमच्या लेकराला खाऊ देत नाहीत म्हणल्यावर त्याला आमचा नाविलाज आहे. आणि याला सगळा दोषी ते व्यक्त असणार आहेत, ओबीसी बांधवाचा याचा काही दोष नसणार आहे. आणि ओबीसी बांधवांना माझी विनंती की तुम्ही सगळ्यांनी त्याला फोन करून सांगा, तू मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करू नको, तुझ्यामुळे आमचं वाटोळ होऊ शकतं, कारण तू वाटोळ करणाराच आहे, तो आडनावच वाटोळ करणारा पाहिजे. कारण तो ज्या पक्षात जातो तो पक्षच मोडीत आहे, ते जिथं जिथं जाईन ते मोडून टाकतो सगळं. आता ओबीसी बांधवांचं सुद्धा सगळं आयुष्य उद्ध्वस्त तोच करू शकतो.
उपोषणावरती तुम्ही ठाम आहात, उपोषण करताय, काय कशा पद्धतीने असेल, कधी सुरू करताय?
आणि दिलेला शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळला नाही असं वाटतंय का? डबल उपोषण करण्याची वेळ का?
नाही, आता त्यांची 15 तारीख, परंतु पहिल्यासारखं पुन्हा होऊ नये, नागपूरच्या अधिवेशनासारखं हे करू ते करू ते करू नाही, म्हणून आम्ही आता सावध आहे. कारण बेसावधपणा समाजाच्या मुळावर आला नाही पाहिजे, समाजाचा पुन्हा एकदा घात नाही झाला पाहिजे, याची आपण आंदोलक म्हणून खबरदारी घेतलीच पाहिजे. म्हणून 10 तारखेपासूनच, कारण 15 तारखेला विशेष अधिवेशन बोलवलेलं, 10 तारखेपासूनच त्यांना ही सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या बद्दलची प्रक्रिया सुरू करावी लागणार आहे. केसेसच्या बाबतची ही प्रक्रिया त्यांना सुरू करावी लागणार आहे. त्यासाठी 10 तारखेपासूनच आम्ही आमरण उपोषणाची घोषणा केली. आणि दुसरंही सरकारकडं माझं या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून म्हणणं आहे की याला करोडो मराठा समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती की येत्या 2 दिवसात तुम्ही विशेष अधिवेशन बोलवा आणि सगळ्या सोयऱ्यांचे जे अधिसूचना अध्यादेश आपण काढलाय त्याचं कायद्यात रूपांतर करून त्याची अंमलबजावणी करा. मागासवर्ग आयोगानंही तुम्हाला अहवाल सादर केलाय, त्याही बाबत तुम्ही त्या विशेष अधिवेशनात कायदा पारित करून माननीय न्यायालयात सुद्धा तुम्ही तो अहवाल सादर केला पाहिजे. त्यासाठी विशेष अधिवेशन सरकारनं येत्या 2च दिवसात तातडीने घेऊन हा विषय मार्गी लावावा.
बीडसह महाराष्ट्रातले गुन्हे मागे घ्या असं सांगितलं होतं तुम्ही. बीडमध्ये अनेक गुन्हे दाखल झाले होते, मात्र एकही गुन्हा मागे घेण्यात आला नाही. अजूनही धरपकड सुरू आहे, कसं पाहता याच्याकडे?
तेच सरकारला म्हणणं आहे आमचं की एकीकडून लेखी देत आहे, एकीकडून आंतरवालीसह महाराष्ट्रातले गुन्हे मागे घेऊ म्हणण्याचे 3 दिवसात घेऊ म्हणले होते, त्याला आता 4 महिने उलटून गेले, तेही घेत नाहीये. मग नेमकी प्रक्रिया म्हणजे नेमकं काय असतंय हेच मला या उपोषणातून समजून घ्यायचं. प्रक्रिया म्हणजे नेमकं काय असतंय
प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री आणि गृहमंत्री दोघांच्यात मतभेद आहेत का असं वाटतंय? कारण गुन्ह्याची तुम्हाला एक जण सांगताय की मागं घेऊ, मुख्यमंत्री सांगताय, आणि गृह मंत्रालयाकडे हा विषय आहे.
ते असेल त्यांच्यात मतभेद का नसेल हे मला नाही सांगता यायचं, परंतु तसं एका एवढ्या मोठ्या समुदायाबद्दल असतील तर ते करू नये, कारण त्याचा परिणाम खूप मोठा होणार.
मराठा मुलींसोबतच मराठा मुलांचं देखील.